तर Raigad जिल्ह्यालाही Red Alert जारी केला आहे. काल रात्रीपासून पावसाचा जोर कायम आहे, त्यामुळे Mahad आणि पोलादपूरमधील शाळांना सुट्टी जाहीर केली. काल रात्रीपासूनच Mahad, Poladpur आणि Mahabaleshwarमध्ये जोरदार पाऊस बरसला. त्यानंतर महाडमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली. या भागातली आत्ताची परिस्थिती काय आहे सांगतायत आमचे प्रतिनिधी सचिन कदम.
घेऊन पैसे जातील फुकट आपले तर.
गेल्या 48 तासांना Raigad जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पडतो आणि आज Raigadला Red Alert दिलेला आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर जर का आपण पाहिलं तर नद्यांची पातळी आहे ती देखील वाढलेली आहे. काल रात्रभरात जर का विचार केला तर साधारणतः 217 मिलीमीटर पाऊस हा Mahabaleshwarला पडलेला आहे. आणि त्यानंतर Raigad जिल्ह्यातनं प्रामुख्याने वाहणारी सावित्री नदी आहे ती धोक्याच्या पातळीच्या आसपास आता वाहायला लागलेली आहे. आपण सावित्री नदीच्या पातळीचा आपण स्पीड पाहू शकतो की प्रचंड जोरदार वेगाने पाणी वाहतोय आणि त्यानंतर Mahad शहरामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. Mahad शहरातील सखल भागामध्ये पाणी शिरलेलं आहे. दस्तुरी नाका परिसर असेल, त्याचप्रमाणे गांधारी नाका परिसर असेल, त्याचप्रमाणे Mahad शहरातील सुकट गल्ली परिसरामध्ये आता पाणी यायला सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर महाडकरांची कुठेतरी चिंता वाढलेली आहे. आपण जर का आजच्या दिवसभराचा विचार केला तर आज दिवसभरामध्ये Mahad आणि Poladpurच्या पूरपरिस्थितीचा विचार करून Raigad जिल्हा प्रशासनाने Raigadच्या Mahad आणि Poladpurमधील शाळा सुट्टी जाहीर केलेली आहे. एकंदरीत आता पुढचे काही तास आहेत ते महाडकरांकरता चिंतेचे राहणार आहेत, कारण महाडच्या सावित्री नदीचं पाणी आहे ते वाढत चाललेलं आहे. सचिन कदम, Saam TV, Raigad.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.